नमस्कार, लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज. कोल्हापुरातील सर्वात प्रसिद्ध आणि खेळाडूंचं आवडतं ठिकाण गांधी मैदान. पण गेल्या काही दिवसापासून या मैदानावर एक वेगळीच चर्चा रंगली आहे. मैदानात अचानक साचलेलं पाणी, या मागचं खरं कारण नक्की काय? खरंच कोणी मुद्दाम पाणी साठवलं का, की ही फक्त राजकारणाची खेळी होती? आज या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आरोग्य व बांधकाम विभागाचे अधिकारी थेट मैदानावर दाखल झाले आणि त्यांच्या पाहणीत काय समोर आलं हे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल.
विल्हेवाट लावणारा आणि विल्हेवाट लावण्यामध्ये घटनेचे शिल्पकार हे Rajesh kshirsagar आहेत.
निधी किती आला होता आणि किती खर्च झाला, त्याचे बिल किती अदा झाले आणि ही परिस्थिती काय आहे, म्हणजे थोडक्यात माहिती द्या.
पाऊस चालू झाल्यापासून या वर्षीच्या पावसाळ्यात आतापर्यंत दोन ते तीन वेळा मोठ्या प्रमाणात गांधी मैदानात पाणी साचलेलं आहे. पूर्ण तुडुंब भरलेलं होतं गांधी मैदान. यापूर्वी पण आरोग्य मी आरोग्य विभागाच्या वतीनं बोलतो, आरोग्य घन घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता विभाग, ते दोन ते तीन वेळा यापूर्वी आपण ते पाणी निचरा करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी चर मारून पाणी वगैरे सगळं काढून दिलेलं आहे. आजही मोठ्या प्रमाणात पाणी तुंबल्याचं लक्षात आल्यानंतर आरोग्य विभागाने सकाळपासून दोन वेळा त्या ठिकाणी जो कचरा वगैरे आहे त्या अनुषंगाने तिथलं प्लॅस्टिकचे किरकोळ बाटल्या वगैरे होत्या त्या काढल्या, पण आतमध्ये दगड पडल्याचं निदर्शनास येतं, कारण ते वीस फूट खाली आहे. तिथं मोठ्या काठी टाकून आपण ते
साहेब, जरा डिस्टर्ब होते एक मिनिट. रग, चादरी, चटई तिथं काय आहे का?
आता या क्षणाला आम्ही सकाळपासून पाहिलं तर तिथं कुठल्याही स्वरूपाची रग, चादरी किंवा गाद्या, उशा असं कुठलंही मोठ्या अवजड वस्तू अजून आलेलं नाही, जेणेकरून ते पाणी तुंबलेलं आहे. आतमध्ये दगड पडल्याचं दिसून येतं, ते काठीला जाणवतं, पण सध्या तिथं रग, चादरी, उशा, गाद्या अशा कुठल्याही वस्तू नाही आहेत.
फुलारी, उपशहर अभियंता, गांधी मैदान विभाग. या संबंधित ठेकेदारांनी आतापर्यंत साधारणतः तीन नोटीस काम केलेलं आहे. आपल्याला शासन निधी उपलब्ध झाला त्याप्रमाणे आपण त्याचं पेमेंट केलेलं आहे. उर्वरित निधीची मागणी आपण केलेली आहे आणि ठेकेदाराला आतापर्यंत आठ नोटीस आम्ही दिलेले आहेत. म्हणजे ठेकेदारांना जर आता वेळेत काम चालू करण्याचं त्याला दिलेलं आहे, पण अजून काही चालू केलेलं नाही आहे. तर या दोन दिवसात जर काम चालू नाही केलं तर त्याच्यावर आम्ही एफ आय आर वगैरे दाखल करण्याची कारवाई करणार.
आत्ता दोन अधिकारी वर्गाने स्टेटमेंट केलं. स्पष्टपणे अतिरिक्त आयुक्त म्हणतात की इतका इतका निधी खर्च झालेला आहे.
पण राजेश क्षीरसागरने ज्या पद्धतीनं टेक्निकली न वस्तुस्थिती पाहता जे स्टेटमेंट केलं होतं की तिथं रग चादरी वगैरे कोणतरी आणून टाकतं आणि त्यामुळे ते तटतं, तर आता स्वतः त्यांनी चेक केलेलं आहे, तिथं काही असली वस्तू नाही. Rajesh kshirsagar हे स्पष्टपणे खोटं बोलताना सापडलेले आहेत. त्यांनी केलेला हा पराक्रम, ह्या गांधी मैदानाची विल्हेवाट लावणारा आणि विल्हेवाट लावण्यामध्ये घटनेचे शिल्पकार हे Rajesh kshirsagar आहेत. पूर्वी ज्या पद्धतीनं धृतराष्ट्राला दिसत नव्हतं, पण ह्या क्षीरसागरांना दिसतं, पण न दिसल्यासारखं ते करतात. ह्या कौरवांचे, Kolhapur जिल्ह्यातल्या कौरवांचे हे धृतराष्ट्र आहेत. यांनी सगळं गिळंकृत करायचं ठरवलेलं आहे. पाच कोटी रुपये निधी आला, तीन कोटी रुपये खर्च झाले, दोन कोटी रुपये बिल अदा झालं. काम इतकं केलं तर मग पाणी इथं कसं? आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, या तळ्याच्या भोवतीने, ग्राउंडच्या भोवतीने जितकी घरं आहेत त्या घरामध्ये सध्या गणेशाचं आगमन झालेलं आहे. नैवेद्य दाखवताना त्यांच्या घरामध्ये वास येतो आणि संध्याकाळी पण उपवास सोडताना किंवा आरती म्हणताना देखील वासाचं साम्राज्य आहे. अशा परिस्थितीला सामोरं या अखंड चार पाचशे कुटुंबाला, चार पाचशे घरांना ह्या वासाच्या साम्राज्याला समोर सामोरं जावं लागतं. याला पूर्णपणे क्षीरसागर जबाबदार आहेत. त्यांना मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा बोलवतो की तुम्ही एकदा पाहणी करायला आणि मलाही तिथं बोलवा. ही वस्तुस्थिती आणि हे सगळं कृत्य, ह्या सगळ्या घटनेचे शिल्पकार पुन्हा एकदा मी हे करून सांगतो की शंभर टक्के क्षीरसागर आहेत आणि त्यांचं हे काम फेल गेलेलं आहे. पूर्वी याला तळं म्हणायचं, या तळ्यामध्ये पाणी हे साचतंच, पाणी साचतं हे माहीत असूनही पाच कोटी रुपये निधी गिळंकृत केला. माझा शेवटपर्यंत आरोप राहणार. आणि आत्ताची आत्ता अशी परिस्थिती आमची झाली, अधिकारी वर्गाशी माझं बोलणं झालं, अधिकारी वर्गाला सांगितलं की जो कोण ठेकेदार आहे त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा. त्यांनी शब्द दिलेला आहे, वचन दिलेलं आहे. आयुक्त मॅडमची सही घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. गुन्हा दाखल झाल्यानंतर लोकप्रतिनिधीची पहिला चौकशी होणार की हे टेंडर मिळेपर्यंत, टेंडर मिळायच्या अगोदर ज्या काही घडामोडी घडल्या त्याचा विशेष अहवाल त्यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांना सादर करावा.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.